नमस्कार शेतकरी मित्रांनो, बहुतेक तालुक्यांची बहुतेक जिल्ह्यांची आणेवारी आकडेवारी जाहीर झाली, ती 50 पैसेपेक्षा कमी आली आणि म्हणून त्या जिल्ह्यांमध्ये दुष्काळ जाहीर झाला किंवा तिथली जी पीक विमा आहे तो पीक विमा मिळणार का, या सगळ्या गोष्टींवर आपण आजचा विषय आपला बोलणार आहे मित्रांनो. ओके, धुळे झाला, नंदुरबार झाला, अकोला झाला, अमरावती झाला. ओके, बहुतेक जिल्ह्यांचा आपण याच्या आधी बघितलंय, बट आज आपण बघणार आहे की मराठवाड्यामधील जे 8 जिल्हे आहेत, त्या 8 जिल्ह्यांची आणेवारी ही सरासरी 50 पैसेपेक्षा कमी आली आणि म्हणून त्या जिल्ह्यांमध्ये त्या जिल्ह्यांतील पीक विमा हा मिळणार आहे का मित्रांनो, तर या सविस्तरमध्ये जाणून घेऊया. आपण चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करून ठेवा, जास्तीत जास्त लाईक करायचा, शेअर करायचा. बघा, जी पैसेवारी असते ती पैसेवारी कशी मोजली जाते किंवा आता हे जे पैसेवारी जाहीर झाले मराठवाड्यातील 8 जिल्हे, त्या 8 जिल्ह्यांमध्ये सरासरी 50 पैशापेक्षा कमी ही आलेली आहे. तर ते अमरावती बघा, अमरावतीमध्ये आपण आधी बघितलं की बुलढाणा वगैरे बघितलं, बट आता अमरावतीमध्ये 50 पैसेपेक्षा कमी ही आणेवारी आले. त्यामध्ये कुठले तालुके मित्रांनो, तर तिस्ता तालुका आहे, चांदूर रेल्वे तालुका आहे, धामणगाव आहे, नांदगाव, मोर्शी, वरुड, अचलपूर, दर्यापूर, अंजनगाव, धारणे, चिखलदरा हे सगळ्या तालुक्यांची जी आणेवारी ती 45 ते 49च्या मध्ये जे म्हणजे 50 पैसेपेक्षा कमी आणि म्हणून इथे आता पीक विमा हा मिळू शकणार आहे. आता याच्यामध्ये पण अजून जर आपण बघितलं तर अकोला जिल्ह्याची जर बघितलं तर अकोला जिल्ह्यामध्ये अकोला तालुका झाला, अकोट झाला, पातूर झाला, बार्शी झाला, नंतर हे मूर्तिजापूर, ओके, सो हे <coughs> तालुके जे आहेत ते, नंतर देलपूर, ओके, सो या सगळ्यांची जी आणेवारी एक 45, 46, 47, 48 अशी जी आणि म्हणून तिथे सुद्धा हा पीक विमा मिळू शकणार आहे. आता पीक विमा कसा असतो मित्रांनो, की पीक विम्यासाठी अंतिम आणेवारी जाहीर होते, परत त्याच्यामध्ये जे काही उत्पादकतेची, आता उत्पादकतेची जी क्षमता असते, एखादं जर क्षेत्रफळ घेतलं तुम्ही 100% जर तिथलं क्षेत्रफळ असेल आणि त्याच्या आगे 100% ही उत्पादन यायला पाहिजे, बट ते 100% न येता ते 50, 40, 50, ओके, 50च्या आत म्हणजे 50च्या खाली जर आलं तर तिथे ही अंतिम आणेवारी जाहीर होते आणि तिथे पीक विमा हा मंजूर केला जातो. मग आता पीक विमा मंजूर करत असताना पण जे कापणीचं असतं मित्रांनो, म्हणजे पीक कापणीचे प्रयोगावरून याचा पीक विमा ठरवला जातो. आता पीक कापणीचा प्रयोग म्हणजे कसा, सपोज जर आपण कापसाचं उदाहरण घेतलं तर कापसाचं जे पीक आहे ते एप्रिल पर्यंत चालतं. ओके, मग एप्रिल पर्यंत आपल्याला कळणार आहे, त्याच्या आधी आपल्याला कळणार नाही की किती उत्पादकता तिथे येणार आहे. ओके, नंतर मग ते एप्रिल पर्यंत पूर्ण त्याचा जो हंगाम असतो हंगाम संपतो आणि तिथून मग त्याची आणेवारी जाहीर होते आणि तिथे त्याचा पीक विमा हा मंजूर केला जातो. आता हे जे तालुके किंवा हे जे जिल्हे आहेत, हे जे 1021 महसूल मंडळ आहेत, हे कुठल्या बेसिसवर <coughs> जाहीर झाले तर याच्यामध्ये तूर आहे, मूग आहे, हरभरा आहे, हे जे काही पिकं आहे त्या पिकांचे याच्यामध्ये आणेवारी जाहीर झाली. एकदा का दुष्काळ जाहीर झाला, ओके, एकदा दुष्काळ जाहीर झाला म्हणजे निश्चितच तिथलं जे उत्पादकता आहे ती उत्पादकता कमी होते, ती 50 पैशापेक्षा कमी होते आणि म्हणून तिथेही आणेवारी जाहीर करून तिथे पीक विमा दिला जातो. आता पीक विमा सपोज आपण जर आता जर उदाहरण घेतलं तर आताचे जे हंगाम आहे तो हंगाम रब्बी हंगामाचा आहे, जो 25% पीक विमा शेतकऱ्यांना मिळालेला आहे. ओके, आता त्याच्यानंतर याचं आणेवारी जाहीर होते, आणेवारी नंतर याच्यामध्ये परत वाढून 50%, 60% किंवा उर्वरित जो 75% तो पीक विमा शेतकऱ्यांच्या अकाउंटमध्ये डिपॉझिट केला जातो. बट याचं जे टाइम स्लॉट असतो हा टाइम स्लॉट त्या पर्टिक्युलर पिकानुसार शेतकऱ्यांच्या अकाउंटमध्ये डिपॉझिट केला जातो. बहुतेक शेतकऱ्यांना याचं म्हणजे कन्फ्युजन होतं की कसं काय आता याच्यामध्ये आणेवारी जाहीर होते, मग आणेवारी जाहीर झाली म्हणजे आमच्या अकाउंटमध्ये पैसे येतील का, तर तसं नाही, त्याच्यावर पण अजून पुढची प्रोसेस असते. ती प्रोसेस स्टेप बाय स्टेप जसा जसा अपडेट येईल तसं तसं तुमच्यापर्यंत नक्कीच पोहोचवत जाणार. मित्रांनो, चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करून ठेवत जा, जास्तीत जास्त लाईक करत जा, शेअर करत जा. धन्यवाद.